नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आलेला आहे डंपर घरी आणि इथे वाळूसारखंच जे मिळतं ते इथं आलेलं आहे आणि खडी देखील आणलेली आहे. तर अगोदर जी आहे ती खडी अर्धी ती उतरवून घेतलेली आहे. आणि हे जे काम आहे तर कोंबड्यांच्या मोठ्या पोल्ट्रीचं काम होतं. तर मोठ्या पोल्ट्रीसाठी खडी आलेली आहे आणि dast जे म्हणतो आपण वाळूसारखंच असतं तर ते देखील आलेलं आहे. तर अर्धा अर्धा दोन्ही पण आणलेलं आहे. तर पहिली पहिल्यांदा आमची पोल्ट्री बांधूनसुद्धा झालेली नव्हती, त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे. पलीकडे छोटी पोल्ट्री जी आहे तर तुम्ही बघू शकता इकडनं थोडीशी दिसते आहे. आणि अशा पद्धतीने वाळू आणि dast इथे आणून टाकलेली आहे. तर पोल्ट्रीचं काम चालू करायचं आहे. खिडक्या दरवाजे सगळे बंद करून घेतले आहे, कारण खूप जास्त प्रमाणात धूळ उडत होती म्हणून दरवाजे खिडक्या बंद करून घेतलेला आहे. आणि इथे डंपर जो आहे तो यायला आतमध्ये यायला खूप अडचण झालेली आहे, कारण नारळाचं झाड आणि गेट हे संपूर्ण आणि इथे गाडी पण होती, तर यांना जो आहे तर अडचण झालेली होती डंपर आतमध्ये आणण्यासाठी. तर खूप प्रॉब्लेम झाला होता. पाच सहा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि पोल्ट्री करण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे इथे आणि मेहनती dast हा जो पूर्ण ट्रक आहे तर हा पूर्ण आठ किंवा नऊ हजारापर्यंत आहे तर तो पर बसलेला आहे. असे आम्ही एक दोन आणलेले आहे, तर एक सोडून आम्ही दोन आणले आहे. जसे लागेल ना तसे आणून टाकायचे आहेत, कारण इथे जागा नाही आम्हाला जास्त की आम्ही खूप जास्त एकत्र साठा करून ठेवायला एवढीशी जागा आहे. आणि पुढे जे आहे ते आमची गाडी असते तर तिला वळण्यासाठी जागा लागते आणि पलीकडनं दोन्ही पण पोल्ट्र्यांचा प्लॅन आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
हम्म. आवाज झाला ना. पाणी आण सर.